नमस्कार मित्रांनो, तर आज 31 डिसेंबर हाय. आपलं जुनं वर्ष आज संपत आहे संध्याकाळी 12 वाजता आणि नवीन वर्ष लागतंय बरं का. तर आज ना माणसं लय म्हणजे लय भारी भारी हॉटेलमध्ये, कुणी धाब्यावर जातंय, कुणी चांगल्या हॉटेलमध्ये जेवाय जाते. तर पण आमचा पॅटर्न वेगळाच आहे बघा. आम्ही आमच्या सगळ्या फॅमिलीला घेऊन आम्ही आमच्या शेडमध्ये लय मस्त बनवता बरं का. तुम्ही सगळेजण या जेवायला, नाहीतर पुन्हा म्हणतात ह्या सासू सुनानं सांगितलं नाही.
चला मग करायला कधी निम्या रात्रीला का
चला मग करायला. करा.
निमी रात कशाला लावायची?
सकाळपासून आवरा आवरा म्हणण्या म्हणण्यात 4 वाजले की माय संध्याकाळची.
आमच्या आवरलं होतं बाई, तुमच्यात नव्हतं आवरलं.
हो.
हो. काय आम्ही गोट्या खेळत बसला होता का? तुम्हीच काम करीत होता.
आम्ही काय सामान गोळा करायला होता का तुम्ही बसला होता?
काय बोलतीस ग, आम्ही सगळं सामान गोळा केलं की.
हो, मग तुमच्याकडे जबाबदारी होती सामान गोळा करायची, आमच्याकडे थोडी आहे.
तुम्ही राहिले की.
सासा सुनाची पार्टी होती.
जास्त नाटक करू नका बघ चल.
मावशी पटापट चालतं बघा.
आओ माय मावशी, तुमच्या सगळ्यांसाठी मी ना सगळं आमचं शेड तिथलं बायका पाटाकडून सगळं सारवून घेतलं या.
चलते मग, चलते. बोला. हा. इकडं. बरं बरं
बरं तरी झालं माय तुमचा कुसळपणा निर्मळ करून गावाला.
बरं, तरी तेवढा निर्मळपणा केला की चांगलं झालं की.
सुनबाईने खाण्यासाठी बघतोय ना, कुकर धरलंय.
हा, मग आता
बाई, अहो तुम्हाला एक दिवस ताप आली होती तर तुम्ही नुसते हाडोळल्यावानी करायला तुम्हाला डॉक्टरनं सांगितलं होतं.
केळं खाय.
माय एकच खाल्लंय की ग.
अहो पण तुम्हाला एक दिवस बी कसा दम निघाला माय, असलं कसलं तरी दुकरातून उठला.
बघ मी किती भारी सावरून घेतलंय.
आणि काय बी खायचं पुन्हा काय म्हणायचे, डॉक्टरने सांगितलंय.
I, I, चांगलं इकडं कडीला इकडे इकडे काढायची बाहेर इकडं.
तुम्ही सारी लोक मम्मी
जानू मावशीनं सारविलंय, कोण सारवायचं या? सून आहे का तवडी कामाची?
काय हो, चांगलं नाही का सारवलं?
लय छान सारी.
बोलायच्या कामाची हाय सून.
कुठं हातरायची?
एकदा आपण इथंच गुलाबजामुन केलते बाई.
हो बरं तरी झालं माझ्या ध्यानात आले तुमच्या केले होते म्हणून.
माय मावशी कसं धडकाय लागला दिवसात.
आता मग तुमच्या घरी आला म्हणून तुम्ही धडक द्यायला लागला.
इकडे
त्याची सून काय मग त्याच्या सुनाचा बरा विचार केला
सरका.
त्या जास्त बोलल्या का मी हत्यार काय आणलंय सोबत बघा.
म्हणून काय
मिळव
कैची.
बया
त्याची सून बोलून गाभण केलं आणि पुण्याला हवजाय नेलं.
बोलूनच गाव मामी
बया,
हा.
बिर्याणी करायची.
बसा मावशी बुरट्याकवा.
तुम्हाला थंडी वाजा नका.
आता काय करावं वाजली तरी.
दोन्ही करायचे इथं.
आता आलाव की तुमच्या घरी कार्यक्रम होता तुमचा, खाण्यापिण्याचा ठेवलाय म्हणून आलाव की लह्या लह्या तसंच शिटोरा आणले नाहीत काय नाही, मला गार लागायला लागले.
तांदूळ नाही आणले, तांदळाची भरणी असेच आले तर चौघ.
हो का मंडळींनो, आता आम्ही आमच्या शेडमध्ये आला तर हो का काळ्या जर तोंडाची ना आता चूल पेटवायला लागली. ही खांबावणी अंगाची ही कांदा कापायली मावशी, लसूण सोलायला लागल्या का.
बघ काकू कशी नाव
हा.
मला बी म्हणायचं होतं ना काहीतरी, म्हणजे मग तोंडाच्या गुगल्या केल्या असत्या.
ठेवते.
आ मावशी, तुम्ही आमच्या लाडाच्या हाऊ.
हो सुनाला माझ्या काळ्या जर तोंडाची आणि हिला म्हणजे खांबावणी हातापायाची, खांबावणी आहेत का हातापाय? आणि लयच आहेत का अशा नाजूक?
नाही अहो आम्ही उगा म्हणता, तुम्हाला कळत नाही बरं.
बरं सोलू का मावशी, काढू का?
आणि त्यांची कवळी कसून आहे, कवळी कचच सून आहे त्यांची.
उग म्हणता वाळून गेलेली सोबणीनं हातापायाची सोबणी झाल्या म्हणे.
मावशी मी निसू का?
अगं मेहरवणी केसाचे तसं नाही का आणलं हे असलं?
बाई.
अहो
अव सुनबाई द्या की माझ्या नवऱ्याकडे पैसे, मग असलं असलं घेऊन येते तर लगेच पटकन जाऊन.
आ
मनातलं मला तर वाटलं तू गपचूप आणला असशील, नाही तर आपण घरामध्ये घेतलं नसतं का?
हाय का नाही कसं बोलणं आहे तुमचं? नाही का माझा नवरा आणि माझे सासू सासरे माझ्या झिपरीचा घाणा करायचे आणि घराच्या बाहेर काढायचे मला. असले नाटकं करतीस का म्हणून हे आणलंय तीच गपचूप खा की माय, काही बस होत नाही तुम्हाला, अजून अजून लागतंय दुसरंच.
बिर्याणी बस झालं का?
अगे वाळ्याची हाता पायाचे. अगं असा पैसा खर्चावा लागतोय, पैसा मुठीनं मुठभर, तवा मग पुण्या मुंबईला मोठ्या मोठ्या हॉटेलाना जाऊन ही बी मिळतंय, ही एवढं बी मिळतंय, सगळंच होतंय पुन्हा खाया पिया. हिथं नाही रुपया खर्चायचा आणि म्हण की माय लय आज उग एन्जॉय करायचा आहे हॉटेलात जाऊन अन खांबे आणून अन ही करून अन. अगं आणलंय हीच खाय की आबा भरवान.
मावशी तुम्ही कुठल्या ह्याच्यामध्ये असता, कुठल्या स्वर्गात जगायला असता तुम्ही?
हा कुठल्या जगायलेले असते सांगा.
आ? अहो, काय बोलावं आम्ही काय नाही, तुम्हाला ती तरी कळाले का? मला की हॉटेलमध्ये जायचंय, हेच करायचंय, तेच करायचंय, आम्हाला हेच प्यायचंय, आम्हाला हेच खायचंय.
हा.
अहो मावशी, मी अशी का म्हणाले होते थम्सअपची बॉटल व मग तुमच्या सुना नाही का तसंच बरगल्ली.
अहो तसं मग मला स्पष्ट सांगायचं की, म्हणून मी म्हणलं, मला वाटलं आज ती 31 डिसेंबर हाय, आता 31 डिसेंबरला काय असतं या, ती तसलं असतं या दुकानाकडचं. असल्या थम्सअपच्या बाटल्या कोण प्यायल्या आज, कोणी त्याला बघत देखील नाही, ती उन्हाळ्यात असते आता, आताच नाही अजून एक महिन्यानं.
अगं ग ग ग ग ग, आम्ही तेवढे टाकून दिलेले माणसं नाहोत ग. अगं आमचा मराठमोळा आहे, मराठमोळा, कळलं का? आम्ही तसल्या बेकार व्यसनाच्या नादी नाहोत लागत. काय माय दुसरेच विचार करीत ही बाई तर. हे माय
चुकलं वय माय माझं, मला वाटलं वेगळंच काहीतरी म्हणायला का काय की तुम्ही, मी तुम्हाला समजूनच घेतलं नाही, चुकलं बरं, मला माफ करा.
चिर लवकर, चिर चिर, हा लवकर कर, लवकर चूल पेटव की.
लाकडं गवसले नाहीत का दारातले तुम्हाला तिथले?
ती दाद्या गणाला धाडलंय,
कुठं कुठं लावलं त्याला? पुरला का तिकडं त्याला आयत्या घरदाडायनं?
बावड्यात गावसतोय, बावड्या चटकून येतोय काम ऐकून आणि बावड्या गावसत.
हा दोन नारळाच्या फाट्या आहेत, एक ढपली हा, एक लाकूड आहे काळ्या बाबळीच.
ते दोघं तर कुठं जाऊन बसले की माय.
मग तीच म्हणते की त्याला कुठं पुरलं का काय नेऊन.
थांबा, अशी त्यांच्यावर आल्यावर चांगला चकूड काढा.
तिथं बसले तर आल्यावर घेऊन.
आले की लेकरं घेऊन ग.
आता सांगितल्यावर घेऊन आलं तुम्ही सांगितल्यावर.
का
तिथं कसा चलतोय बाय डोळा ना फिळा जाय बंगरुळा.
सांगताना नव्हतं आहे.
तिथं नव्हता बाय, तिथं ह्याच्यात
कुठं? मला कुठं सांगितलं? दादा सांगितलं होतं.
ते कुठे गेला दाद्या मग?
काय
काळं लाकूड ढपली न नाही आणली.
अगं ते तर लय सैताड दाद्या बसलाय तिथं.
हा, त्या दाद्याला इकडं आण बरं माझ्याकडं.
हे कुठं तू?
ठेव इकडं त्याला, आण इकडं मांजरीवाणी नाकाच्या.
आई आई आई
लय सैताडलाय ते तर.
आई
लय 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 टिंगारले तर.
लय माजलंय डुकर.
आई आई, तुम्ही सांगितल्यावर आणलं या.
त्याच्या का का गिन्यानात काय गेलं होतं का काय माती दगड तीन वाटाचे खायला लय नऊ नरडावरी कर कर
आता खाता ना.
हे आलं, हे आलं, हे.
येते.
अबो.
नाही ते काम केला की त्याने काडीची डब्बी बिळा इळा आणून दिलाय पुन्हा ते तिकडं त्याला तू आणलास वाटतं.
काढू डबे.
कामाला म्हणलं की मरायला लागले तर दलिंदर आवलादीचे.
अब्बा, आवरत घ्या मामा.
आता
खायला म्हणलं की आलो आलो, कामाला म्हणलं की मेलो मेलो.
मेलो मेलो.
तसंच झालंय, नाही तर काय यायचं? बापाची पेंड आहे का खायला आयतच काय तर माय लेकरायला जीवच कदरून टाकला या.
आय. आला आला मांजर टाकी आला. आज 31 डिसेंबरची दाद्यावर हल्ला होती का काय?
काय केलं काळा लाकूड ते ढेपली काय आणली नाही?
मागे. अरे दाद्या पळ, अरे दाद्या पळ, अरे दाद्या पळ, अरे दाद्या पळ की इकडे, इकडे पळ की इकडे.
तुला सांगितलेलं जमाना या. हा, ह्याच्यापाशी नव्हती.
अरे दाद्या पळ.
हा, काम सांगितलं की उगा उगा मरायला लागला आणि मोकर खेळाय पळायला लागला.
ये दाद्या झालं.
एका कडे कोण झोडपून काढीन आज नव्या सालाच.
नवीन वर्षाचं नवीन देणग, गिफ्ट.
आज 1 जानेवारीला चालू करायचं ते पुन्हा पुन्हा पुढच्या 1 जानेवारीला.
25 डिसेंबरला डायरेक्ट, सॉरी, ह्याला 25 जानेवारीला 2025 मध्येच. आता हे 2024.
आपल्याला काय सांगितलंय गडे, काय घेऊन चालला काय नाही? हा हा, काय तुम्हाला मेंढरा फिंढराचा मेंदू आहे का काय डोसक्याला तुमच्या?
अहो खाऊन खाऊन बधीर झाले तर मेंदू आणला नाही का? मेंदू असल्याशिवाय इतकं करतेत का? मेंदू नसल्यावर एका ठिकाणी गप बसते.
म्हणून मी म्हणते लेकरायला काय विचारी जाऊ नका, अगड बगड.
नुसता आमच्या म्हणे भात गिळायचा जा.
हो, उभ्यानं उलटाय
माय मावशी, मावशी, तुमची नात अशी कशी हाय व?
पोटात गेला का नाही गेला तर इकडून काय कशी दिसायली तुम्हाला सांगा.
अहो चांगली हाय व, तसं म्हणत नाही मी.
हा हा, कसं?
अहो त्या दिवशी आले बघा, तुमच्याकडे होते का त्या दिवशी बसायला आले बघा.
हा, बर, हा.
मेन कपडा आण बरं
हा, त्या दिवशी इतकं माय खायलंय बर का, आणि जाताना बघते तर माय बघा बघा उलटायला लागली या.
माझा मेन कपडा.
हो, ती तशीच हाया.
तुमची नजर लागली होती माहितीये का?
बया.
ती नाजूक भिजली आणि सजा हागली तर दोबड जगली आहे.
जगली तसलंच आहे माय आताच्या पोरीचा एक.
हो.
तुमच्या सुनावानीच
हो, तुमच्या सुनावणी दवाखान्यात नेलं नाही तवर तर एवढं खाया घेतलं जवळ, म्हणते डॉक्टरनीच सांगितलंय थोडं खा, एवढं खा पण थोडं खा.
अजून का
कधी कधी सांगितलं आणि कधी कधी नाही.
बघा डॉक्टर.
बघा कसा हाय, कधी कधी सांगितलंय आणि कधी कधी नाही. खाण्याच्या मोहरी.
बरं बरं बरं, राहू दे. ए, काप की लवकर.
माय धुवून झालंय माझं. झालं का तुमचं अद्रक? माय मेथीची भाजीच खुडीत बसल्यात माय. या कोथिंबीर कोणी निसायची? मेथीची भाजी टाकायची का वाटून ह्याच्यात?
ती कोथिंबीर दिसा पटकन.
अहो, खायला पण होती की मी भाजी.
अहो मग भाजी शिजूस तर माणूस किती बी करीन की.
अगं तू काय करायला लागलीस? तू निसना बी गेलीस, एवढी बी मीच निसली या. ती इथंच अशी धुवायला, अशी.
थोडं थोडं निसरली की. थांबायले थांबायले, थोडं थोडं निसायले या.
काय दिसते का मी
राहू दे, तेवढंच बाद झालं लाकूड ते.
दिसते?
बस झालंय माई, एकच बस झालं, राहू दे.
बस झालं. हे काय हे हा वाळल्या कोळगावरे आहेत.
हाय तिथं गौरी हाय ता मरणाच्या.
एवढं काय सरपणाच्या आरी पडत बसायचं, राहू दे तसंच.
मी भारी गौऱ्या.
मी आज किती मेकअप छान केलाय माहिती का?
अरे जाळ लागतोय, दुसरं घातलं की त्याला.
31 डिसेंबरचा मी आज जीन्स टॉप नाही घातला बघ.
बरं दिसायला चांगलं भूतनी म्हणे.
हो.
काय काजळ तर लावलं या.
काजळ नाही लावलं.
त्यांना काय भेटत नाही, त्या दुसऱ्याला नाव ठेवतात.
हा, आयलाइनर आहे, आयलाइनर, काजळ
आयलाइनर लावले.
काय ते भूतावणी तर दिसायला लागलंय.
नाही. राहू दे माय, जवळ नको ग बस.
हा.